जे विद्यार्थी सेट परीक्षा देऊ इच्छितात अशा विद्यार्थ्यासाठी एक महत्त्वपूर्ण बातमी या ठिकाणी आलेली आहे. SET Qualifying Exam सेटची ऑनलाईन अर्ज प्रक्रिया ही जानेवारीत सुरू होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना सेट परीक्षा द्यावयाची आहे अशा विद्यार्थ्यांनी जानेवारी दोन हजार चोवीस या वर्षात आपला जो सेटचा फॉर्म आहे तो ऑनलाईन अर्ज त्या ठिकाणी भरून घ्यावा. आणि सेटची जी परीक्षा आपली होणार आहे ती सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. त्याची डेट जी आहे ती अगोदरच आपल्याला जाहीर केलेली या ठिकाणी सांगते. सेट अर्थात राज्यस्तरीय सहाय्यक प्राध्यापक पदासाठीची पात्रता परीक्षा सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पार पडणार आहे. याबाबत अधिक माहिती अशी की राज्यस्तरीय सहाय्यक प्राध्यापक पदासाठीची पात्रता परीक्षा ही सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पार पडणार आहे. यासाठीची ऑनलाईन अर्ज प्रक्रिया जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात या ठिकाणी आपण लक्षात घ्यावी सुरू होणार सुरू होईल अशी एक माहिती सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या सेट विभागाच्या वतीने देण्यात आलेली आहे. विद्यापीठाकडून एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये शेवटच्या ऑफलाईन, लक्षात घ्या, नेटच्या परीक्षा ह्या आपण ऑनलाईन पद्धतीने दिलेल्या आहेत, परंतु ही सेटची जी काही परीक्षा आहे ती एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये ऑफलाईन पद्धतीने होईल. या संबंधीची घोषणा एकोणतीस नोव्हेंबर रोजी करण्यात आली. मात्र त्यानंतर काही दिवसातच ऑनलाईन अर्ज प्रक्रियेसंबंधीची घोषणा होणे अपेक्षित होते. अखेरीस सेट विभागाच्या वतीने संभाव्य तारखेची, लक्षात घ्या, संभाव्य तारखेची माहिती देण्यात आलेली आहे. उमेदवारांना परीक्षा अर्ज भरण्यासाठी सुमारे एक महिन्याचा जो काही कालावधी आहे तो दिला जातो.
त्यानंतर परीक्षा अर्जाची छाननी असेल, प्रवेशपत्र असेल आदी गोष्टीसाठी दोन ते तीन महिन्यांचा कालावधी लागणार आहे. सध्या विद्या विद्यापीठामध्ये सेट परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेचे संच तयार करण्याच्या कामाला वेग आला असून जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात ही जी काही प्रक्रिया आहे ही प्रक्रिया पूर्ण होण्याची शक्यता आहे आणि ती झाल्यानंतरच ऑनलाईन अर्जांना सुरुवात होणार आहे. विद्यापीठाकडून एकोणीसशे पंच्याण्णव पासून महाराष्ट्र आणि गोवा राज्यासाठी दरवर्षी सेट परीक्षा घेतली जाते आणि या सेट परीक्षेच्या अनुषंगाने ही जी काही सेट परीक्षा आहे दोन हजार चोवीसची, ही सेट परीक्षा शेवटची ऑफलाईन सेट परीक्षा असेल हे लक्षात घ्या. मागील काही वर्षापासून नॅशनल टेस्टिंग एजन्सी अर्थात एन टी एच्या द्वारे काही नीट परीक्षा घेतली जाते ती परीक्षा ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येत आहे. पुणे विद्यापीठातर्फे सेट परीक्षा ही ऑनलाईन घेतली जाणार की नाही की ऑफलाईन याबाबत शंका होती आणि मग विद्यापीठ अनुदान आयोग पुरस्कार समितीची ऑक्टोबर महिन्यात एक बैठक झाली आणि त्या बैठकीत सर्वसाधारणपणे एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये होणारी सेट परीक्षा ही ऑनलाईन पद्धतीनेच होणार हे सॉरी ऑफलाईन पद्धतीनेच घ्यावी. मात्र त्यानंतरच्या पुढील सर्व ज्या काही परीक्षा आहेत त्या ऑनलाईन पद्धतीने घ्याव्यात असे निश्चित करण्यात आलं आणि त्यानुसार सात एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये शेवटची ऑफलाईन, लक्षात घ्या, शेवटची ऑफलाईन परीक्षा पेन आणि पेपरच्या माध्यमातून पार पडणार आहे. त्यानंतर मात्र चाळीसावी सेट परीक्षा ही ऑनलाईन पद्धतीने घेतली जाणार आहे हेही आपण या ठिकाणी लक्षात घ्या. यानंतर होणारी जी काही सेट परीक्षा आहे ती मात्र ऑनलाईन पद्धतीनेच या ठिकाणी होईल आणि ती संगणकावर तुम्हाला द्यावी लागणार आहे. आणि त्या अनुषंगाने सेटच्या या एकोणचाळीसव्या परीक्षेची घोषणा करण्यात आलेली आहे. सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पार पडणाऱ्या परीक्षेसाठी प्रश्नपत्रिकेचा जो संच आहे तो तयार करण्यात वेग आलेला आहे. ही प्रक्रिया जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात संपेल आणि त्यानंतर लगेचच उमेदवारांना ऑनलाईन अर्जासाठी संकेतस्थळ खुले करण्यात येईल अशी जी काही माहिती आहे ती पुणे सेट विभागाच्या माध्यमातून डॉक्टर बी पी कापडणीस, समन्वयक सेट विभाग यांच्याकडून देण्यात आलेले आहे. या माध्यमातून आपण याच्या अगोदर पाहिलं होतं की एकूण बत्तीस विषय, त्यामध्ये सेंटरची जी काही संख्या आहे ती सतरा, परीक्षा केंद्र त्या माध्यमातून दोनशे बासष्ट शहरे ही जी आहेत ती सतरा त्यामध्ये सहभागी असतील आणि एकूण अंदाजे जी काही विद्यार्थ्यांची संख्या आहे ती एक लाख पंचवीस हजार अशा पद्धतीनं इथं सांगितले जाते. मागील एकूण परीक्षेच्या अंदाजाच्या माध्यमातून याच्या काही गोष्टी आहेत ह्या आपणापर्यंत पोहोचवता येतात. विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी सेट असेल, नेट असेल किंवा पेट परीक्षासाठी तयारी करत आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी ऑनलाईन क्लासेस ज्या विद्यार्थ्यांना करावयाच्या आहे त्याची बॅच ही दहा जानेवारी दोन हजार चोवीसपासून सुरुवात होत आहे. ज्या विद्यार्थी सेट परीक्षा, नेट परीक्षा उत्तीर्ण असतील आणि ज्यांनी एम पी एस सीच्या माध्यमातून निघालेल्या प्राध्यापक पदासाठी अर्ज केलेला आहे अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा ऑनलाईन क्लास हे सुरुवात होत आहेत. त्याची तारीखसुद्धा दहा जानेवारी हीच आहे, कारण दोन्हीचाही एकच अभ्यासक्रम असल्यामुळं क्लासेस एकाच पद्धतीने होईल. एक महिन्याची ती बॅच असेल. ज्या विद्यार्थ्यांना हे क्लासेस करावायचे आहेत अशा विद्यार्थ्यांनी.